श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 30 जून. आजचे बोधवचन. मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर कधी न राही. श्रीराम. अभ्यास न करणारा, नित्य उन्हाडक्या करणारा असा एक बंड आणि बेजबाबदार मुलगा आहे. आई वडील त्याची सगळी काळजी घेतात. खाणेपिणे, वह्या पुस्तके, अभ्यासाला स्वतंत्र खोली, शिकवणी इत्यादी कशातही कमी पडू देत नाहीत. तरीही मुलगा अभ्यास मनापासून करत नाही. शेवटी हतबल होऊन आई वडील मुलाला विनंती करतात की, बाळा, तुला एकच मागतो की तू अभ्यासापासून दूर कधी राहू नकोस, त्यातच तुझे कल्याण आहे. आम्ही किती दिवस आहोत? आपली स्थिती त्या बंड मुलासारखीच आहे. नामस्मरणाचे अनुसंधान सोडून आपण प्रपंचात आकंठ बुडालो आहोत. आपले कल्याण कशात आहे हेच आपल्याला कळत नाही. म्हणून श्री महाराज कळकळीने सांगतात की, मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर कधी न राही. श्री महाराजांनी रामनामाचा अनुभव घेतला आहे. रामनामाने ते स्वतः जीवनमुक्त झाले. त्यांचे बोल अनुभवाचे आहेत. नामामृताचा अव्हेर करून प्रपंचाचे ताक पिणाऱ्या क्षुद्र जीवांची भवसागरातून सुटका व्हावी या हेतूने मोठ्या कळवळ्याने श्री महाराज हा उपदेश साधकाला करीत आहेत. रामाचे अनुसंधान सोडू नका. रामाचे भजन वाढवावे एवढी एकच मागणी श्री समर्थांनी पण आपल्या शिष्यांकडे केली होती. आपला अनुभवच त्यांनी बोलून दाखवला. आमुचे कुळी रघुनाथ, रघुनाथे आमुचा परमार्थ, जो समर्थाचाही समर्थ देवा सोडविता. त्याचे आम्ही सेवकजन, सेवे करिता जाले ज्ञान, तेथे अभाव धरिता पतन पाविजेलकी.
गुरु सांगती सारासार, त्यास कैसे म्हणावे आसार. तुझ काय सांगणे विचार, शहाणे जाणती. मी थोर वाटे मनी, तो नव्हे ब्रह्मज्ञानी. विचार पाहता देहाभिमानी प्रत्यक्ष दिसे. तरी आता ऐसे न करावे, रघुनाथ भजनी लागावे, तेणेची ज्ञान बोलावे, चळे ना ऐसे. श्री समर्थांचे हे बोल अनुभवाचे आहेत. त्यांचा विश्वास होता की जे जे मनात येते ते ते घडतच जाते. कृपा केल्या रघुनाथे प्रचित येते. जे श्री महाराज सांगतात ते सगळेच संत लागतात, संत सांगतात. संत श्रेष्ठ तुकाराम सांगतात की नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, रसना येरा रसना रसाविटे घेता घोटे अधिक हे. आणिका रसे मरणगाठी येणे तुटी संसारा. तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठल आम्हासी. नाम हाच रस आणि विठ्ठल हाच आहार. श्री ज्ञानेश्वर माऊली हेच सांगते, हरी उच्चारिणी अनंत पापराशी जातील तयासी क्षणमात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारणी मंत्र हा अगाध, पळे भूतबाध भय तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. नामाचा महिमा अगाध आहे. आत्मसाक्षात्काराचे नाम हे महाद्वार आहे. कारण सजीव प्राणी कोणीही असो, पशु पक्षी मासा की मानव, कोणीही जन्मापासून मरेपर्यंत श्वासोश्वास करीतच असतो. एका दिवसात असे 21,600 श्वास आणि प्रश्वास तो जीव घेत असतो. वनस्पती हे श्वास प्रश्वास घेतच असतात. हा नैसर्गिक जप आहे. याला अजपाजप म्हणतात. श्वास हा सोकार तर प्रश्वास हा हंकार. सो शिवरूप तर हम शक्तिरूप आहे. सोहम म्हणजे तो अंतर्यामी असलेला आत्मा मी आहे असा या अजपाजपाचा अर्थ आहे. सोहम म्हणजेच ओंकार. सोहमच्या अनुसंधानाने आत्मसाक्षात्कार शक्य आहे.
कोणत्याही ईश्वरी नामाच्या अनुसंधानाचे रूपांतर अजपाजपातच होते. ब्रह्म हे अनाम आणि सूक्ष्मतम आहे. त्याच्या सत्यसंकल्पातून स्थूल विश्वाची निर्मिती झाली. स्थूलाचा प्रारंभ नादात आहे. नादाचे रूपांतर ओंकारात झाले, म्हणजे नामात झाले. त्यातून त्रिगुण, तीन देव, पंचमहाभूते आणि पुढे चार खाणी, वाणी, योनी निर्माण झाले. ओंकार हे विश्वाचे उगमस्थान आहे. प्रलयकाळी उलट्या क्रमाने विश्वाचा लय ओंकारात आहे. विठ्ठलाच्या दर्शनाला शेवटी बारीतून जावे लागते. त्याप्रमाणे ब्रह्मप्राप्तीसाठी ओंकार म्हणजे नाम हेच प्रवेशद्वार आहे. ब्रह्मांडी ते पिंडी या न्यायाने पिंडाचा लय नामात झाला तर आत्मसाक्षात्कार होईल. म्हणून श्री महाराज म्हणतात, मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर कधी न राही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.